सर्व तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी अपडेट. आजचे तुरीचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला किती रेट मिळाला आहे हे आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच त्या ठिकाणी कारंजा बाजार समिती असेल, मलकापूर असेल, लातूर असेल, अमरावती असेल, अकोला असेल, वाशिम असेल, हिंगोली असेल, हिंगणघाट असेल, अशा सर्व महत्त्वाच्या बाजारपेठेमधील तुरीचे बाजारभाव आपण त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर रोज पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. सोबतच तुमच्या बाजार समितीमध्ये तुरीला किती रेट मिळतोय ते कमेंट करून नक्की सांगा. चला तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे कारंजा. आवक झालेली आहे 2800 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे 6780 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे 7600 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे अकोला. आवक झालेली आहे 2345 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय 6800 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय 7755 रुपये. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक झालेली आहे 1800 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे 6500 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे 7350 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक झालेली आहे 6702 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय 6702 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय 7000 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती म्हणजे जालना. आवक झालेली आहे 2077 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय 6800 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय 7427 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती म्हणजे मेहकर. आवक झालेली आहे 700 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय 6200 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय 7200 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती म्हणजे मलकापूर. आवक झालेली आहे 2760 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे 6900 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे 7575 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे मूर्तिजापूर. आवक झालेली आहे 950 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे 6750 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे 7315 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे चांदूर बाजार. आवक झालेली आहे 940 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय 6750 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय 7380 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची पुढील बाजार समिती ती म्हणजे वाशिम. आवक झालेली आहे 1200 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे 6640 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे 7200 रुपये प्रति क्विंटल.